पोलीस मेगासिटी प्रकल्पात कोट्यवधींची फसवणूक, दहा रोजी महारेरा कार्यालयावर मोर्चा काढणार. पो महाराष्ट्र पोलीस मेगासिटी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या संचालक मंडळाने स्वस्तात घरे देतो असं सांगून सात हजारपेक्षा जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी यांची जवळपास अकराशे कोटी रुपयांना फसवणूक केली आहे. या संचालक मंडळात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं जात असल्याच्या निषेधार्थ दिनांक दहा मार्च रोजी महारेराच्या बी के सी येथील कार्यालयावर मोर्चा आयोजित केला आहे. एम पी एस सी बचाव कृती समितीच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. कृती समितीचे प्रसाद जामदार, बापूसाहेब उथळे, बळवंतराव पाटील म्हणाले, लोहगाव पुणे येथे पोलीस आणि पोलिसांशी संबंधित लोकांसाठी गृहप्रकल्प उभारण्यात येणार असल्याचे परिपत्रक दोन हजार नऊमध्ये तत्कालीन पुणे पोलीस आयुक्तांनी काढले. दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र पोलीस मेगासिटी सहकारी गृहनिर्माण संस्थेची स्थापना केली, परंतु संस्था स्थापन करतानाच भ्रष्टाचाराचा उद्देश संचालकांनी ठेवला आहे. सभेत मंजुरी न घेता, निविदा प्रक्रिया न राबवता बी ई बिलिमोरिया कंपनीला काम दिले. कंपनीच्या सोयीचा करारनामा बनवला. काही संचालक, विकासक, विकासकांचे संचालक यांच्या नावाने जमीन खरेदी करून फसवणूक केली. एकशे सतरा एकर जागेत प्रकल्प उभारताना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना स्वस्तात घरे मिळतील असे स्वप्न दाखवले. त्यामुळे जवळपास राज्यभरातून सात हजारहून जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी पस पैसे गुंतवले. विकासकाने प्रकल्पाची नोंदणी करताना इंद्रायणी संकल्प नावाने परस्पर केली. एकशे सोळा एकर जागेवर सात मजली जवळपास साठ इमारती होतील असे सांगितले. नंतर अकरा मजले होतील असे सांगितले. पुन्हा चौदा मजल्यांच्या इमारती दाखवल्या.
पुणे येथील महाराष्ट्र पोलीस मेगासिटी गृहनिर्माण संस्था दोन हजार नऊ साली सात हजार आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांच्याकरता बनवलेली होती. या संस्थेत दोन हजार नऊ सालापासून आज अखेर एकाही घराला सभासदांना घर मिळालेलं नाही. या ह्याच्यात जवळजवळ अकराशे कोटी रुपयांची फसवणूक झाली. ह्याच्यात रेरा, सहकार विभाग वगैरे विभागाकडे आपण वा-, वारंवार तक्रारी करतोय, परंतु सर्व शासकीय अधिकारी हे बिल्डर आणि संस्थाचालक यांना सहकार्य करत असल्यामुळं प-, सभासदांना न्याय मिळत नाही. आणि आता तर त्या महारेराच्या अधिकाऱ्यांनी हा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे असं रिमार्क मारून एका सभासदाला उत्तर दिलं आणि त्याची तक्रार जवळजवळ फेटाळ्यात अशी जमा केलेली आहे. त्यामुळे आता मी, अ, येणाऱ्या दहा मार्चला महारेराचं मुंबई कार्यालयाजवळ उपोषण करणार आहोत. याकरता SANGLI जिल्ह्यात ज्या जवळजवळ नव्वद लोकांचे अकरा कोटी रुपये प-, अडकलेले आहेत, इथून जवळ शंभर एक लोक मुंबईला, अ, उपोषणाला जाणार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.